दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप मस्त शर्यत झाली हो उसटण्याला.
आज अ, खूप आनंदी आहे, कारण की माझी स्वतःची इच्छा होती आज मुंबईमध्ये सुंदर हा बैल सगळ्यात टॉपचा बैल पळणारा बैल आहे. हा बैलाबरोबर मला माझी स्वतःची इच्छा होती का भोंगा पळायला पाहिजे. अचानक पैरा ठरला. पैरा ठरल्यानंतर मी असा विचार केला होता का मला जी माझ्या मनामध्ये रात्रपासून एक विचार होती गाडी होईल, ती गाडी नाव फिरवेल. पण बॅड लक, त्या गाडीने नाव न फिरवता आमची अ, तो रतन बैल आणि कुठला ते मला हे- हे- रांजणपाडा या गाडीवाल्याने नाव फिरवला.
रांजणपाडा.
मैत्रीपूर्ण गाडी झाली, खूप सुंदर लढत झाली. खालून गाडी सुटली नाही, ती गाडी खूप अंतर देऊन निघाली. पण पुढे जसा भोंगा आमची तो जादूगर भोंगा आहे, मी नेहमी बोलतो, तसाच त्यांनी जादू पूर्ण स्वतःवरती करून त्याचा विजय प्राप्त केला.
दंगा. नक्की दादा. दादा बोलले मगाशी का याचा पहिरा दोन महिन्या अगोदर चालता, पण पुढे मागे थोडा होत होता.
हां, काय होतं बैलांचं कधी कधी नियोजन, कधी कधी कुठंतरी त्यांचं नियोजन होतं, आमचं नियोजन होतं. पण भुंगा फॅनची इच्छा होती, म्हणजे माझे सकट माझे जे भुंगाचे फॅन आहेत, जे भुंगाचे सगळे मेहनत करतात, त्यांची सगळ्यांची इच्छा होती का सुंदर आणि भुंगा एकदा पळून बघावी, ही गाडी किती पळते. आणि शंभर टक्के आज ती गाडी पळाली. आणि आज मला असं वाटतं का आज सर्वात मोठा नाव होता अकरा गोंड्यावरती. मला तरी वाटलं होतं आज जरा मोठा काहीतरी होईल, पण ठीक आहे, जे पण आहे शरद शरद असते. आणि विजय प्राप्त करून आम्ही सर्व माझे अ, चांदपचे सगळे पंकज यांच्या घरातली रामदास असेल, सुट्टी मेकर आमचा अ, नामदेव असेल, शुभम असेल, परत अक्क्या असेल, ही जी आमची मंडळी आहे, प्रल्हाद असेल, सगळे मंडळीचे आमची सगळे म्हणजे तेही सुद्धा भोंगाचे तेवढेच मालक आहेत जेवढे मी मालक आहे. पंकज तर आमचा फिक्स ड्रायव्हर आहेच. सुंदर अशी त्यांनी गाडी हाकलली आणि मस्त नियोजन झालं होतं आणि सुंदर अशी गाडी मारली.
अं, पंकज जसे ड्रायव्हर असतात ना तशी ती गाडी तुम्ही त्यांच्याकडेच मांडायला देता, नाही तर ड्रायव्हर बसवत पण नाही कोणाला.
हां, कसं होतं का तो भुंगाला खालून एवढी गती आहे ना, तो भुंगा एवढ्या स्पीडला जातो ना, तो बाजूचा बैल थोडा खालून कमी कमी उडतो, त्याच्यामुळे ती गाडी झोल खाते. पण आज बघा तुम्ही, दोन्ही बैल समान उडली, स्लो उडली आणि गाडी एकदम मस्त वेगाने पुढे, आणि जशी जशी गाडी कव्हर करत गेले तशी तशी एकदम मस्त हे झाले.
भुंगा घालतो मैदानी दंगा.
<laughs> मग दंगाच येतो तर तर सगळ्यांनी सगळेच बोलतात का भुंगा करून टाकेल आता सगळ्यांना दंगा.
नाही ना आता तललंय हा त्याला.
शंभर टक्के. आता आजचा आमचा, मी काल अ, आपले माझे मोठे बंधूच आहेत राहुल शेठ पाटील, त्यांना मी कॉलही केला होता का बाबा आजच्याच तारखी आपण गाडी जमू. पण त्यांचं पण काहीतरी वैयक्तिक काम होतं आणि बैल आत्ताच पळून आलाय, त्याच्यामुळे त्यांची इच्छा होती की बाबा पुढच्या मैदानामध्ये आपण करू. आपण शंभर टक्के अ, येणाऱ्या अड्ड्यांमध्ये कधीतरी प्रेक्षकांसाठी इकडे भुंगाला बैल असेल कुठलाही, आता काय कुठलाही बैल पळेल, भुंगाला बैल पळेल, त्यांच्या मथुरला कुठलाही बैल पळू दे, येणाऱ्या एक दोन चार अड्डे राहिलेत त्याच्यामध्ये शंभर टक्के आपली त्यांची लढत होईल आणि मैत्रीपूर्ण लढत होईल आपली.
आणि नक्कीच ना आता आणि आपला भुंगा ज्यांच्याकडनं घेतला ना लक्ष्मण ड्रायव्हर, ते खरंच वस्तूच दिले हो.
हम्म. ते देतानाच अ, आम्ही सांगून गेलं ही शेठ तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार, आणि त्यांनी शंभर टक्के आज भुंगाने माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. म्हणजे अशी त्यांनी कुठलीच गोष्ट ठेवली नाही. माझा तेजा झाला, भुंगा झाला, यांनी म्हणजे मला ह्या वर्षी दोन हजार चोवीस माझा एकदम एकदम दोन हजार चोवीस लक्ष्मी असं <laughs> त्यांनी मला स- हा वर्ष दिला आहे.
<laughs>
आणि येणाऱ्या काळामध्ये पण भुंगा आणखीन जास्त पळेल आणि त्याचं नियोजनही चांगलं करतील सगळे मिळून.
आणि आणि त्यांच्या धावणीत ना लक्ष वेधणारा अजून एक वासरू आहे फायर, काय वाटतं?
फायर तोही येणाऱ्या एकतीस तारखेला आपल्या इकडेच येणार आहे. आता थोड्या दिवसात ही परवाची बोनिवलीच्या मैदानाला एकतीस तारखेला तोही बघायला प्रेक्षकांसाठी तो उतरणार आहे आणि त्याचीही गाडी होईल आणि बघण्यासारखी गाडी होईल. सुंदर असं नियोजन असेल त्याचं आणि तोही आपल्या दावणीला येणार आहे आणि एकतीस तारखेला बोनिवलीच्या मैदानात तोही बैल फायर बघायला तुम्हाला भेटणार आहे.
नक्कीच दादा, धन्यवाद तुम्ही मुलाखत.
शंभर टक्के. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते नमस्कार.
अ, आज उसाटण्या मैदानामध्ये खूप चांगली अशी शर्यत झाली हो आपल्या भुंगाची.
आज अपेक्षा होती गुलालाची. अं, आमचं नाव होता अकरा गोंड्यावर नाव होता, तर त्यांनी एक गोंड्यावरती नाव फिरवलं आपला. ते रोजनपाड्याचे रतन बैल होते, त्यांच्यावर गाडी झाली.
अ, भुंगा म्हटलं ना तर आजकालच्या ह्याच्यामध्ये चर्चेचा विषयच झाला हो.
भुंगा हा मार्केटमध्ये दंगाच करणार आहे सध्या हल्ली.
अ, भुंगाचा ना एक लेटेस्ट सॉन्ग पण काढलेलं आहे, त्याच्याबद्दल काय माहिती?
हा सॉन्ग तर नंबर वन हिट झाला सॉन्ग, त्या सॉन्गला तोडत नाही सध्या. ते आपले अजय गायकवाड त्यांनी सॉन्ग चांगला केलाय.
हा का? अ, आज ना सर्व नियोजन मस्त आला. पैरा जो बघितला गेला ना तो पैरा एकदम भारीच होता हो.
हा पैरा जरा गुपित होता थोडा पैरा, कारण की या पैराच्यामुळे आपला जोड होईल नाही होईल ते चालला होता. पण पैरा मी लपून ठेवला आणि नाव दिलं बिनजोडला आणि त्यांनी आपल्यावरती नाव फिरवलं. आणि आज टायमावरती तो बैल जो होता आमचा पैरा सोन सुंदर हेडूचं सुंदर, त्या बैलाला मी बाहेर काढला आहे.
पण कसा जुलून कसा आला काय?
जुळून का हा दोन महिन्यावर चालला होता विषय, पण त्याला आपला बैल आजारी असल्यामुळे पिकअप नव्हतं, त्यामुळे तो पैरा पण मागत नव्हतं. पण आता त्यांनी मागितलं, त्यांनी समोर पण फोन आला आपल्याला, मग त्यांना त्यांना पैरा दिला आणि आपला पैरा जुळला.
म्हणजे म्हणजे आज पलू उद्या पलू करता करता दोन महिने गेले.
आणि पैराचं नियोजन आमचा मिलिंद शेठ पाटीलच करतो जास्त करून तरी. मला फक्त एक फोन करून विचारतो, असा पैरा चाललाय, बोलो ठीक आहे करून टाक चांगला पैरा आपला.
नक्कीच ना. आणि अ, गाडी ना मस्त खालना स्पीड होता तर
गाडली गाडी पाहिली आपण,
नाही मस्त पळाला ना भुंगा, खरंच दंगा.
दंगा करून टाकेल, दंगा करून.
अ, आज ना एवढे प्रेक्षक आहेत सर्व काय, अ, त्यांच्यासाठी काय तुम्ही बोलाल?
ही भुंगाची फॅन फॉलोइंग आहे आणि माझे भाऊ पण आहेत, भाऊ सगळे लहान भाऊ मोठे भाऊ बंधू सगळे आपले तेच आहेत. आणि जे बैलाच्या प्रेमापोटी झाले सगळेजण इकडे.
नक्कीच ना, भुंगा खरोखर हो मस्त बोलतो आज.
हा दंगा करून टाकेल तो.
ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर होता चांदपचा आणि छान जाकी, छान जाकी, प्रामाणिक ड्रायव्हर, सगळ्यात भारी ड्रायव्हर.
अ, माझ्या मत
आणि गाडी पण तो छान हाकलतो आणि त्याला माहिती पडलं कसा भुंगा पळवायचा.
आणि ना भुंग्याला झोपायला पण स्वतः तेच असत कधी कधी.
हा आणि पोरगा मेहनतीच आहे, लहानपणापासून पोरगा मेहनती आहे. त्या पोरा डाऊटच नाही मेहनतीपणाचा, कारण की त्याला लहानपणापासून आम्ही बघत आलो त्याला. आज तो चांगला टॉप ड्रायव्हरमध्ये आज गिनती झाली आजच्या बाबतीमध्ये.
आणि मी बघतो ना दादा पंकज ड्रायव्हर नसेल ना तर गाडी पण कुणाला बसू नाही देत.
नाही बसून देत, नाही बसून देत, कारण की पंकज ड्रायव्हरला सगळं समजलं बैलाचं, कसं बैल पळवायचं, कसं काय करायचं, सगळं समजलं पंकज ड्रायव्हरला. आणि चांगला प्रामाणिक ड्रायव्हर.
अ, आज तेजा देखील आहे आणि काय नियोजन झालं का नाही तर?
त्याचं नियोजन केलं अजून काय समजेल आता आज थोड्या थोड्या वेळात ते गाडी जमते का नाही जमते, पण होईल त्याचं नियोजन आज थोड्या वेळात.
अ, भुंगा अस्मरणीय क्षण काय बोलू शकता?
हो, ओरिजिनल भुंगा आहे, ओरिजिनल भुंगा.
<laughs> अ, उसाटण्या पाटीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आयोजन परफेक्ट आयोजन होता. आयोजन दरवर्षीचा भुसण्याचं आयोजन सगळ्यात भारी आयोजन असतं, कारण की इथं थंडा नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित असं असतो, व्यवस्थित गाड्या सुटत्यात, सगळ्यांना वेळ भेटतो गाड्या सोडण्यासाठी, सगळ्यांना टाईम बरोबर.
चालेल दादा, आता एक छोटीशीच बाईट घेऊ दा, बाकी याला मिलिंद दादाकडनं घेऊ.
चालेल.
नाही.